भेरव अंबा नदी पुलावरून पाणी, अतिउत्साही नागरिक व वाहन चालकांचा जीवघेणा स्टंट, प्रवाशांची सुरक्षा राम भरोसे. सुधागड तालुक्यात शुक्रवारी तारीख पंचवीस मुसळधार पाऊस पडत होता. हवामान खात्याने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट देखील जाहीर केला होता. सुधागड तालुक्यातील भेरव गावाजवळील खुरावले फाटा येथील आंबा नदीवरील पुलावरून सकाळी पाणी वाहत होते. यावेळी वाहत्या पाण्यातून पुलाच्या दोन्ही बाजूला जीव धोक्यात घालून वाहने पाण्यातून जात होती. तसेच नागरिक देखील चालत गेले. सकाळी दहा वाजेच्या सुमारास भेरव पुलावरून पाणी गेल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. या पुलाच्या पलीकडून पाली व खोपोलीला जाणारा जोड रस्ता आहे. तसेच दुसऱ्या बाजूने भेरव, वाघोशी, महागाव व पेण आदी गावांकडे जाणारा रस्ता आहे. मात्र बराच वेळ वाट पाहून देखील पुलावरचे पाणी कमी होत नसल्याने येथील अतिउत्साही वाहन चालकांनी आपली वाहने वाहत्या पाण्यातून नेण्याचा धोकादायक स्टंट केला. हा प्रवास धोकादायक होता, कारण पाण्याचा प्रवाह व जोर वाढला असता तर जीवावर बेतले असते. खुरावला फाटा येथील पुलावरून पावसाळ्यात नेहमी पाणी जात असते. येथील प्रवासी असुरक्षित प्रवास करीत असतात. पुलावरून पाणी जात असताना पुलाच्या दोन्ही बाजूला पोलीस किंवा होमगार्ड तैनात करण्यात यावे, तसेच वाहतूक थांबविण्यात यावी किंवा पुलाची उंची तरी वाढवण्यात यावी, असे येथील स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.